komalची डिलिव्हरी झाली आहे, komalची डिलिव्हरी झाली आहे. हो, तुम्ही खरं ऐकले काय? हा शिवून इकडे म्हणतो कोमलला दुसरे एक काढलेले आणि ह्या महालक्ष्मी जे आहे ते कोमलच्या घरून आलेले आहेत. आहे ना कोमल? ओके. आता आईच्या खोलणं चालू आहे. तर पहिले आईला एक काढू द्या, नंतर रोहिणी एक काढीन, नंतर कोमल एक काढेल. ओके.
ऋतू बाळा बाजू.
म्हण तुम्हा सगळ्यांना गणपती बाप्पा. काय खरं आहे बाबा या पोराचं, मोरया म्हणतो बाबा हे पोर. komalची डिलिव्हरी झाली आहे नाही, बऱ्याच जणांच्या कमेंट्स आल्या म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. तर विषय काय झाला काल ते सांगतोय तुम्हाला. काल संध्याकाळी कोमलची सुट्टी झाली दवाखान्यामधून. ते सुट्टीचा व्हिडिओ मी तिथे का घेतला नाही ते पण तुम्हाला पुढे व्हिडिओ सांगतो. पण डॉक्टर काय म्हटले ते सांगतोय. डॉक्टर म्हटले, आता ह्या गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर तुम्हाला तुमच्यासोबत सगळ्यांसोबत बोलतोय. कोमलला आजपासून म्हणजे आता ज्या दिवशी हा व्हिडिओ शूट करतोय त्या दिवशीपासून तिला 9वा महिना लागतोय. ओके. आणि 9वा महिना लागतोय म्हणजे आज बसताय आमच्या इथं महालक्ष्मी. 9वा महिना लागला तर डॉक्टरचं असं म्हणणं होतं की गर्भपिशवीचं तोंड जे आहे ते खुललेलं आहे आणि तिला 2 पायावर बसायला मनाई केलेली आहे, डिलिव्हरी कधी होऊ शकते. आता तिचं हां तोपर्यंत आराम करा म्हणे, आणि रात्री जर की दूध दुखलं तरी देखील तुम्ही तिला दवाखान्यात घेऊन या असे डॉक्टर म्हणाले.
होता आलं का आरामच सांगितला.
तिला रात्री आता घरी घेऊन आलेले, जेवण वगैरे करून तिला आराम केला आहे. आणि आता तुम्ही एक गृहीत धरलेला असाल की कोमल आता वरच्या रूममध्ये जाऊन झोपून राहिली असेल आणि थोडा आराम करत असेल, कारण की तिला आरामाची खरंच गरज आहे. आणि हां, डॉक्टरने एक देखील सांगितलं बाळ जे आहे ते आडवं आहे म्हणे, कदाचित सिजर करायची गरज पडू शकते. म्हटलं ठीक आहे, म्हटलं त्याचं नो प्रॉब्लेम, पण जेव्हा केव्हा दुखल त्यावेळेस आपल्याला दवाखान्यात तिला घेऊन जावं लागणार आहे. आता तुम्ही गृहीत धरला असेल कोमल वरती असेल, इकडे माझे भाऊजी बसलेले. तुम्ही काल किती वाजता घरी आले?
संध्याकाळी.
संध्याकाळी झाले. हे पण रुद्राला ताईला घेऊन संध्याकाळी घरी आले. आणि हे बघा, हे दिसतंय का तुम्हाला? का गा आदल्या दिवशी तुम्ही ऍडमिट राहता आणि दुसऱ्या दिवशी उभं राहून काम कसे करतात?
महालक्ष्मी असं तर आजार कमी करतो.
महालक्ष्मीचं मान्य आहे, पण तुला आता काय करायचं होतं? घरातली लक्ष्मीच आहे ना तू, पण लक्ष्मीची तब्येत खराब असली तर लक्ष्मीने आराम करायला पाहिजे, करायला पाहिजे नाही?
सगळे काम करतात, मीच बसून राहायचं.
तिचं म्हणणं आहे की सगळे कामं करील आणि मी एकटीनंच बसून राहायचं का? सकाळी उठून तिने आंघोळ केली, म्हणजे मी झोपलो आणि झोपीतच होतो, मला माहीतच नाही ती उठली म्हणून. आणि आई देखील तिला काही बोलली नाही, आराम कर का, आराम कर का काय, मला काही विषय समजणार नाही क्या काय चाललंय यांच्या लाईफमध्ये, काय काही नाही. आणि हा सगळा पूर्ण विषय झालेला आहे. आणि आज आपल्या इथं महालक्ष्मी येणार आहे. ती बोलली <clears throat> मला आता दुखत नाही आहे, मी कम्फर्टेबल आहे, म्हणून ती थोडेफार थोडेफार कामं करते, जे नॉर्मल नॉर्मल कामं असते. 2 पायावर बसायचं नाही आहे, 4 वेळा सांगितलं 2 पायावर नाही बसायचं आहे, नाही बसायचं, नाही बसायचं आहे. अजून महिना जायचं राहिलंय कोमल.
हे असं आहे बघा, आज आमच्या घरी देव येणार आहे आणि त्यामध्ये मी चिडचिड अशी करतोय, ते तुम्हाला कारण कळालंच असेल का बरं करतोय. आता इथे महालक्ष्मी वगैरे बसायचे आहे, तर पूर्ण जो व्हिडिओ आहे तो तुम्ही बघा आता. आणि कोमल नॉर्मल नॉर्मल जे कामं आहे ते करणारे, बाकी सगळे आई आहे, रोहिणी वगैरे किंवा ताई वगैरे सगळे करणार आहेत. आणि हे बघा इकडे दिसते, आज तुम्हाला जगातला 8वा आजोबा बघायला भेटलाय, कारण की रोहिणीनं आज साडी घातलेली आहे. किती दिवसानंतर घातली बाई?
3 महिन्यांत.
3 महिन्यानंतर. वा, असं मस्त मान वरती करून सांगतेय 3 महिन्यानंतर घातली म्हणून. <laughs> का ग, रोज रोज घालत जा ना थोडी थोडी.
ते चालताच येत नाही पाहिजे.
अरे मग तू शिकशील तेव्हा चालता येईल ना.
साडी येते घालतो, पण आता जरासं घातली म्हणून मग कम्फर्टेबल वाटत.
हां, तर ते दररोज घालशील तेव्हा कम्फर्टेबल वाटेल तुला. ती वेअर केली तर कम्फर्टेबल वाटेल. कोणी काय पोटात शिकून थोडी येत असते. येते का भाऊजी?
नाही, ते तर आहे.
मग आपण कधी प्रयत्नच नाही केला तर आपलं सक्सेस भेटणार आहे का? नाही भेटणार, तो विषय.
आहे.
तर तिला आपण आता बोलूया कधी मध्ये कधी मध्ये घाला. सणवार चालू झाले, दसरा येईन, दिवाळी येईन, त्यामध्ये तिला थोडीफार थोडीफार साडी घालाच लावणार आहे. त्यापूर्वी ह्या 15 दिवसामध्ये मोठी गुड न्यूज भेटणार आहे, आपल्या घरी बाळ येणार आहे. आणि मला असं वाटतं गणपतीमध्ये, म्हणजे असं म्हणावं नाही 9 महिने झाल्यानंतरच बाळ यायला पाहिजे, पण झालंच तर अर्जंटमध्ये गणपतीमध्ये होऊ शकतं.
काही सांगता येत नाही, ते काय आजच्या गोष्टी आहे, आजच्या गोष्टी नाही आहे.
ते सांगता येते, आज पण होऊ शकतं, उद्या पण होऊ शकतं. हां, कारण की ते पिशवीचं तोंड खुललेलं आहे असं डॉक्टर म्हटलेत, तर ते कधीही होऊ शकतं. तिला 2 पायावर बसायची सक्त मनाई केलेली बरं का, तरी देखील ते ऐकत नाही आहे. आणि हो, अजून एक गुड न्यूज अशी आहे की आमच्या बाळाचं वजन जे आहे ते आता थोडं वाढलेलं आहे. परीचं जेव्हा झालं ती तेव्हा वजन होतं 2.5 किलो आणि आमचं बाळ सध्या 2-2.25 किलोच्या जवळपास आहे. आता ह्या 15-20 दिवसामध्ये जरी डिलिव्हरी नाही झाली तर अजून थोडं वजनामध्ये इन्क्रीज होऊ शकतं. बघूया. हे बघा इकडं पोहे कोणी केले? कोणी केले
मी
हे पोहे केले तेव्हा. मला नकोय पोहे, मला ॲसिडिटी होती पोहे नकोय, मला नकोय, ॲसिडिटी होती, ॲसिडिटी.
थोडं तर खा. आजी
आणि तुम्हाला माहिती नसेल की आमच्या घरामध्ये, हे भाऊजी इकडे पोहे खात आहे, आमच्या घरामध्ये सगळेजण काही ना काही काही ना काही काम करतात. कोमलने सकाळी पोहे केलेत आणि आजीबाई इकडे भांडे घासते. आजीबाई तुम्हाला कधीही भांडे घासताना दिसन. आजी तुमच्या पोटात दुखतंय, तुम्ही झोपलेला, तुम्हाला दवाखान्यात जा म्हटलं होतं, तुम्ही का गेले नाहीत?
जाते ना रात्री.
मग जा की आजी. नाही चला मी घेऊन चालतो बरं, उठा बरं.
नाही नाही, तुम्ही नका.
हिला म्हटलं मी घेऊन चालतो, नाही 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 मी जाते मी जाते करतात. चला बरं तुम्ही.
हा नाही, जा तुपला तू पा, तुम्ही कामं पा.
हां, तुपले कामं पाय, तुपले कामं पाय म्हणते. काय करते तिकडं? बदाम खातीयस?
तू कामाचा माणूस आहे भाऊ.
ओके. ती खाती का नाही रोहिणी?
खा ना तू.
का बरं पण केलं?
नाही, ते आत्ताच नाही खाते, नंतर 5-6
त्रास होतो का? आताच नाही खायचा त्रास होतो तिला, मी नंतर खाईन. <clears throat> फराळाचं पण बनवायचं राहिलेलं आहे. काय सांगा मित्रांनो, हे स्टँडी काढलेले आहेत महालक्ष्मीच्या.
फराळाचे दोन पदार्थ केले, तीन पदार्थ झाले.
2 केले का? ओके, ते पण दाखवतो मी. चला तुम्हाला एक 5 मिनिटात भेटतो. मॉर्निंग परी, गुड मॉर्निंग कर म्हण, गुड मॉर्निंग. अगं म्हण,
अरे कसं अशी बंद पाहिजे तर ड्रेस.
<laughs> आणि मला तू सांग, आज आपल्या इथं काय आहे? काय आहे? कोण येणार आहे आपल्या इथं? जय बाप्पा येणार आहे का? बाप रे, फक्त परीनं हात नाही लावला पाहिजे जय बाप्पाला, तेवढीच आमची अपेक्षा आहे. आणि ताट वगैरे काढलेले आहेत, देव येतात इकडे बसवायचे देव, हे याच्यामध्ये आहे देव, ते काढणार आहेत आता. लागली तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करतो. ही एक साडी आहे आणि ती एक साडी आहे, त्या साईडला ठेवलेलं आहे. तसं आहे इकडे दरवाजा वगैरे ओपन करून ठेवला, देव येत आहे म्हणून. कोमल आहे इकडे, कोमल देव दाखवतेस? येऊ दे ते दोघींना येऊ दे, थांब ना. कोमलची केस, कोमल इथं ते केस तुझे लय स्ट्रेट वाटायला लागले कशामुळं? खरंच आहे बघा.
पण मागचे नाही उचका लागले.
हां हां, मागची उचललेले पण इथलची स्ट्रेट वाटायली पूर्ण. कसं काय? काय केलं तू?
काहीच नाही केलं मी.
बोलत नाही ते.
जय बाबा पाहिजे का तुला? पाहिजेत का? जय बाबा पाहिजे का? बरं थांब, तुला पाहिजे का रे? काय पाहिजे? केंगाडी मेंगाडी बोलतो. परत तुम्ही म्हणता बरं का माझ्या लेकराला तू नीट बघत नाही म्हणून. तो पोरगं बोलतो बाय कसं,
मला तसंच बोलतो रे बापा.
काहीच समजत नाही. चला घ्या,
माय
अलीकडे घ्या, तिला आवाज दे ना.
रोहिणी इकडे ये.
तुमची सासूबाई बी आली, कुठे गेले?
रोहिणी.
म्हणजे आजी कुठे?
थांबा इकडं. हां घे का, उभा राह मनीषा तू.
ए, ये बघ, ये बघ मनीषा.
ते थांब, हे धर व्यवस्थित घे. तुम्ही चालली तिकडं?
शॉर्ट व्हिडिओ आहे. तिकडं जा.
हां चला परी आठ बाजूला तू, त्यांना खोलू दे.
करू
नीट घे ना, नीट पकड ना, असा असा नीट पकड ना, असा क्रॉस असं कसं पकडतीस?
खाली बस का
हां खोला. तर हे बघा आपले महालक्ष्म्याचे खोलणं चालू आहे. तर पहिले आईला एक काढू द्या, नंतर रोहिणी एक काढीन, नंतर कोमल एक काढेल. ओके.
ऋतू बाळा सरक बाजूले.
ए माझ्या बाळा, ये ये माझा गुड्डा, एक वर्ष झाले बाळा, माझं पिल्लू बाई.
कसा
काय रे
एक मिनिट, एक मिनिट.
हाट परी बाजूला हाट बाळा.
पा बाप्पा
त्याच्या नाकात
हां कसा आहे मुखवटा? चांगला सांगा, चांगला आहे.
कशा हसायला गुडू गुडू.
बस
हां हाट बा, हाट बा, बाजूला हाट, बाजूला हाट बटा. हां
काय कोण
जर ही नीट घे.
तू घेत आहे मॅडम.
अशी होऊन इकडं म्हण तू.
इथून
कोमलला दुसरे एक काढलेले आणि ह्या महालक्ष्मी जे आहे ते कोमलच्या घरून आलेले आहेत, आहे ना कोमल? ओके. आता आईच्या घरचे जे महालक्ष्मी आहे ते देखील काढणार आहोत.
रोहिणी का
थांब ना एक मिनटं, तू जवळ नको जाऊ ना.
आई पाहिजे, आई पाहिजे.
हां काढ रोहिणी.
हिने पहिल्यांदाच काय खाल्लं?
<laughs>
गणेशा काढला हिनं.
चला चला काढा पुढचे काढा आता. हे काढा आता, कोणी बी काढा.
काय काय
ते तिकडेच ठेव, ते तिकडचं नाही इकडचा आहे तो. हां राशी कमीच आणली आहे तुला.
एक
दोन मोठे ताट लागत होते आपल्याला कोपर,
ते त्याच्यात पीठ भरलेलं आहे.
दुसरं तरी आणा एक.
थांब पिलू, पिलू थांब.
इथे सारे प्लेटमध्येच काढ.
तू जाशील ना, जाऊ नको लेडीज थांब. बरं पाहिजे पहिलं.
तर हे बघा, या अशा आमच्या देवा आलेले आहेत आमच्या इथे. एक राहिला अजून. हा
नाही चौकी नाही.
नाही नाही, एक राहिला ना.
एक राहिला अजून तिच्यात असते तो.
एक कुठे गेला का?
काय असं नाही असं
एक बाई कुठे गेली?
दुसऱ्या ह्याच्यात.
ते दुसऱ्या ह्याच्यात आहे का? ते कुठे ठेवले?
त्याच्यात असन त्याच्यात लक्ष्मी
हां
त्याच्यात काय?
लक्ष्मी नाही का याच्यात?
कशात? त्यात असेल.
त्याच्यात खोक्यात भरलेली.
तिच्यात असे इथे इथे. आई
त्याच्यात नाही हा
तर हे बघा.
घेऊ का व्हिडिओ?
हां हां थांब.
त्याच्यात टाक.
परी तू इथं बस, याच्यावर याच्यावर बस. ते पलीकडच्या घरात ठेवून द्या.
इकडं होय, जाय तिकडं जाय.
टाका पीस टाइम मी काढू.
हे बघा आता हे आईच्या घरच्या काढत आहे, त्याच्यातच एक आईच्या घरच्या
हो
मनीषा काढून देत आहे. आता तुम्ही मला मनीषा का म्हणता, ती माझ्यापेक्षा लहान आहे एका वर्षानी,
मोठी आहे रे, शहाण्या ताई म्हणत जाय रे.
म्हणून मी तिला मनीषा म्हणत असतोय. हे आईच्या घरचे आहेत बघा. हे आमच्या आईनं आणलेले आहेत सोबत. कसे काय मस्त आहे त्या घरच्या. पिलवंड आमच्याकडे पिलवंड असं म्हणतात त्यांना.
तिच्यात सामान आहे.
ओके
काय झालं?
चला ठेवा. ते भरून ठेवा सगळं, आवरा पटापट. चला बरं.
यांच्या नाकाच्या नसत्या किती मस्त आहे.
आम्हीच लावलेलं त्या मागच्या वर्षी, मी लावून घेतलेलं आहे त्या.
हा हो का? पण किती मस्त आहे.
हां ते तिकडची जरा खाली आलेली, तिला वरती करावं लागणार. अय
एकच
चला
पीस पीस आण बाई.
पीस आणा त्यांना एक मस्त चांगल्या चांगले दोन पीस आणा.
कुंकाचा.
हळदी कुंकाचा आण.
आता काढले ना आपण लाल कलरचे दोन पीस, ते आणा.
या तिकडे दणका इकडे.
नाही, पीस नव्हते ते.
तर हे बघा, हे दोघं जण वाजवत आहे. वाजवा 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 वाजवा. चला पाणी बंद कर, पाणी बंद कर, पाणी बंद कर, पाणी बंद कर. पाणी आलं बाप्पा इकडे, काय सांगा तुम्हाला. वाजव ॲड रे. चला आता खाली वा, तिथे जाऊन वाजवा.
चला, अशा काही आम्ही इथं महालक्ष्मी जे आहेत ते बसवलेले आहेत. पूजा वगैरे व्हायची बाकी आहे. हे बघा कशी वाटते सांगा. ही घागरा टाईपमध्ये साडी घातलेली आहे आणि ही जी आहे चुनरीवरतून हे केलेली, वेअर केलेली आहे. म्हणजे ते आम्ही जसा व्हिडिओ एक बघितला होता त्याच पद्धतीनं अशा गौराई ज्या आहेत. शांत बस बाळा, बाळा शांत बस एक सेकंड. हां बरं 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 बरं, मी देतो, मी देतो. हां, ते बघा, हे अशा काही महालक्ष्मी आम्ही बसवलेल्या आहेत आणि हे त्याची पिलवंड दिसतंय का तुम्हाला? हे असं अजून एक तयारी राहिलेली आहे. लास्ट जो लुक आहे तो मी नंतर तुम्हाला दाखवेन, नंतर म्हणजे याच व्हिडिओमध्ये एंडिंगला तुम्हाला दाखवणार आहे. पण म्हटलं चला जस्ट तुम्हाला एक कळाव त्यासाठी दाखवणं चालू आहे. इकडं हा लाईट आणला फोकस. इकडं परी बघा खेळत बसलेली आहे आणि इकडे तीन बायका मिळून चकल्या तयार करत आहात. कोमल बरं वाटतंय का? आता जा थोडा आराम करा. परत तुम्ही म्हणाल की बाबा तुमच्या नवऱ्याने तुम्हाला विचारलंच नाही. चकल्या करते ती चकली स्पेशलिस्ट आहे.
ज्या पातळ गेला तर
आजी भांडे घासते, सकाळपासून भांडे दिसत आहे तुम्हाला आजीकडे. आजीला असंच आहे बाबा, इकडे भांडे वगैरे घासते बसती सांगितलं तरी. हा रुद्र आहे आणि इकडे रुद्र इकडे म्हण तुम्हा सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांना गणपती बाप्पा. काय खरं आहे बाबा या पोराचं, मोरया म्हणतो बाबा हे पोरगा. असं असतं का बरं रुदू? तुम्हाला हे करू लागला, तुम्हाला रोस्ट करायला लागला डायरेक्ट. थांब थांब थांब, दादा जोडून देता, थांब ना, दादा जोडून देता, थांब ना. तुला <clears throat> light लागतो का त्यात? लाईट लागतो का? तिथे जायचं नाही. हा जायचं नाही तिथं. हां. <clears throat> तर आईनं वगैरे थोडी शॉपिंग केलेली, आंबाड्याची भाजी वगैरे आणली. आता ते शिजून वगैरे ठेवावं लागते. आणि तुम्हाला जसं सांगितलं होतं ते बघायचं गुढी बघतात ना, ते पण मी दाखवणार आहे. आणि आईच्या घरच्या महालक्ष्मी ज्या त्या खाली राशीवर ठेवायच्या आहेत, पण वेळ आहे. परी इकडं हो, परी इकडं, परी इकडं हो, पाहू दे इकडं. <clears throat> माझे पप्पा आणतात बाबा असं काही काही. कसं दिसतंय सांगा. परी परी इकडं होय, परी परी उठ, परी ते महालक्ष्मी जवळ बस नको तू, इकडं उठ लवकर, इकडं हो. सकाळपासून माझ्या मागं लागली, मला ज्यूस पाहिजे, मला ज्यूस पाहिजे. तर लेकाला काय म्हटलं मी? हा मन म्हटलं मी जे जे म्हणतो ते ते म्हटलं तुम्हा सगळ्यांना, म्हणजे तुम्हा सगळ्यांना.
हा, अरे अरे अरे. हा.
हा म्हटलं गणपती बाप्पा, मग म्हणतो मोरया. किती अवघड झालं लेकाचं.
हा.
पोरगी पाहिजे दाखवायची.
चला मित्रांनो, मी तुम्हाला 2 मिनिटात भेटतो. चला बोललो तुम्हाला फायनल लुक दाखवतो. मी लाईटिंग वगैरे सगळं बंद केलेलं आहे, कारण की व्हिडिओमध्ये व्यवस्थित येत नाही आहे. सर्वात आधी असं बघून घ्या, नंतर मग तुम्हाला लाईटिंगमध्ये दाखवतो. हे बघा, आपण अशा काही महालक्ष्मी साज केलेला आहे, एकदम सुंदर असा. तुम्हाला दिसतोय का व्हिडिओमध्ये? हे सगळं लाईटिंग वगैरे चालू होतात, मी तुम्हाला करून दाखवणार आहेत. आणि इथं कच्ची केळी वगैरे मी कालच आणून ठेवलेली आहेत. आणि इथं फराळाचं बघा, हे चकल्या कोमलनं केल्यात. तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये कोणाच तरी दिसून जाईल, ताईच्या नाही तर दुसऱ्या कोणाच्या. आणि शेव आहे, करंजी आहे, लाडू आहे आणि शंकरपाळे. हे सगळं आई याच्यावर काळं काय पडले? अगरबत्तीच पडले का?
काय
उचल त्याला
हे अगरबत्तीचं पडलं.
हां, अगरबत्तीच. तर हे बघा, असे काही महालक्ष्मी बसवल्यात. कशा आहे सांगा आमच्या गौराई, मस्त आहेत का? आता लाईटिंग लाव एकदा बघा. अशी काही लाईटिंग आहे मस्त. आता खालचा लाईटीचं हे फोकस लावलेला आहे, तो डायरेक्टली जमवतो म्हणून व्हिडिओमध्ये व्यवस्थित येत नाही, म्हणून म्हटलं चला लाईट बंद करून तुम्हाला एकदा दाखव कसं आहे काय आहे. आणि आईच्या इकडे तयारी चालू आहे. आज आहे महालक्ष्मीपूजन ना, आहे ना? हां, तर आज जेवण आहे महालक्ष्मींचं. त्याचा स्वयंपाकाची तयारी दुपारी करणार आहे. तसं मी व्हिडिओ तुमच्यासोबत बनवेलच. आणि कोमल आता त्रास होत नाही आहे, व्यवस्थित आहे सध्या तरी, आहे की नाही?
आरामाची गरज आहे.
हां, ती आता करते. बाकी या दोघी स्वयंपाक करते. तिकडे रोहिणी दिसत असेल तुम्हाला, आजी पण आहे, ताई पण आहे. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही भेटू तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी आणि सगळ्यांना बाय बाय. परी बाय कर, लवकर बाय कर.
बाय कर ना, बाय कर ना.
पप्पी. हां, चला.